आलं चेकबुक घेऊन.
बरं मास्तरला तर आपण घोडा लावलाय, आता पैसे घेऊन पहिली बुलेट घ्यायची. आता श्वेता इम्प्रेस झालीच पाहिजे असं आहे.
आयला बापू शेटचे म्हातारे आजारी आहे. पैसे दिले पाहिजे त्याला. अजून जर काय वाटलं तर अजून देता येईल पैसे. बघू याच्या वाटतंय का बापू शेठ. हा त्याचे चला, बापू शेठला पैसे दिले पाहिजेत. बापू शेठ, गावलं बरं का चेकबुक? थांबा. चला. बापू शेठला पैसे चेक. आईला पेन आतमध्ये दिसायला वाटत बघा, असं होतंय. बापू शेठ, 2 मिनिटात पेन घेऊन आलो बरं का. चेकबुक आहे इथं.
3 लाखात फक्त गाडीची सोय होईना, आपल्या कपडे बी नाही चांगली. आता गोळ्या औषधाचं कारण सांगून अजून 50,000 वाढून घेतो. म्हणजे कसं कपडे येतात लावडेत. चालते, कपड्याची सोय होईल, बरोबर आहे. येऊ द्या बाहेर, बोलूच आता.
बापू शेठ, आणलं बरं का पेन इथं.
ऐका ना.
बोला की.
जर तुम्ही असं करा, एक 50,000 वाढवून द्या ना त्यात.
अहो, तुम्ही तर आधी 3 लाख म्हणला.
ऐका ना, जर गोळ्या औषधाला कमी पडल्या कोणाकडे मागायचं ऐन टायमिंगला?
तुम्ही बरोबर आम्हाला.
आणि हे 50,000 तुम्हाला आहे ना, एक 10 दिवसात नाही लागलं तर तुमचं लगेच आणून देतो 50,000. आपलं सोबत असलं म्हणजे टेन्शन नाही परत.
बापू शेठ, तुमची म्हातारी आजारी म्हणून पैसे देतोय, नाही तुम्ही दिले नसते.
नाही तर हाय, आता प्रॉब्लेम मध्ये सापडलोय, काय करणार आता?
बरं चालतंय, आता तुम्ही म्हणताय खरं, आता द्यायला लागते आता. आजीचा प्रश्न आहे शेवटी, नाही म्हणता येत नाही. किती म्हणला आधी?
3.5 लाख करा.
3.5 लाख करायची. चालतंय, आता घ्या. सांगा नाव, नाव सांगा तुमचं, पूर्ण नाव सांगा.
उमेश रघुनाथ मोडक.
कधीचा तारीख टाकू?
द्या उद्याचीच टाकून डायरेक्ट.
किती तारीख आहे उद्या?
द्या आहे की 11 तारखेला टाका.
नक्की का?
हम्म.
11 11 5 2025. ये किती म्हणला?
3,50,000.
बापू शेठ, तुमचा विश्वास ठेवून देतोय बरं का. विश्वास उडू नका.
तुम्ही काय करा आता, वाट बघा, मी पैसे घेऊन यायचे.
तसं म्हणा, आम्ही टेन्शन मध्ये आलतो आता. फाडू का नको?
फाडा फाडा.
नाही नाही, तुम्ही म्हणताय वाट बघा म्हणजे काय? घ्या, आठवणीन द्या माघारी.
तुम्ही वाटच बघा, मी लवकर घेऊन येतो.
नक्की का? बघू ना आता किती लवकर घेऊन येतो.
चला सर, जाऊ का? लई गडबड आहे मला आता.
चालतंय चालतंय. अरे कोणाचा फोन आला रे? दत्तू शेठचा फोन. हा हॅलो दत्तू शेठ, बोला की. हा बुलेट आहे का ऐकायला? आयला मला तर नाही लागत. बरं चालतंय, बघतो कोण गिरायक असेल तर सांगतो तुम्हाला बुलेटसाठी. चालतंय चालतंय चालतंय, ठेवू का? बाकी काय काम तेवढं होतं का? बरं चालतंय, बघतो कोण आहे का गिरायक बुलेटसाठी. ओके ओके, चालतंय.
अरे बुलेट बुलेट ही काय दत्तू शेट कधी पण आईला काय ते KTM लागतो आपल्याला, लोखंड घ्यायची. चला दत्तू शेटची गाडी घेतली पाहिजे पहिली.
आईला बाप्पू शेठ मनातल्या मनात काहीतरी कुजबुजून गेले राव. बहुतेक म्हातारे आजारी असल्यामुळं बडबड करत गेला असणार 100%. राहू दे, असतं एका एका टेन्शन असतंय आजी आजारी असलं काय तिच्या आईला अवघड झाले.
आले 3.5 लाख. आता पहिली बुलेट घ्यायची. श्वेताला इम्प्रेस करलेच पाहिजे. चला. आईला गाडी आपल्याला अशीच घ्यायची बरं का. काय KTM ला करायची, फायबर नाही घ्यायचं आपल्याला, लोखंड घ्यायची. आयला नंबर बी एकदम चॉईस आहे बरं का. गाडी तर भारी दिसते. चला विचारू आतमध्ये. आयला आता माझ्या श्वेता सध्या बुलेटच घेतली पाहिजे मला. दत्ता शेठ नमस्कार.
नमस्कार बाबू, बसा.
काय म्हणताय?
काय नाही बघा, म्हणजे
आपली बाहेरची गाडी कोणाची?
गाडी माझीच आहे.
आपल्याला गाडी पाहिजे.
नाही बापू शेठ, माझ्या मोहापायी माझी 2 तोळे चेन विकून मी बुलेट घेतली. माझ्या बायकोची हौस होती गाडीसाठी.
अहो तुम्ही आकडा बोला फक्त.
नाही नाही, विकूच शकत नाही बापू शेठ मी गाडी.
अहो गाडी तुम्हाला पाहिजे.
बापू शेठ, बायकोच्या हौसासाठी 2.5 लाखाची बुलेट घेतली मी, 2 तोळ्याची चेन मोडून.
दत्ता शेठ तुम्हाला 3 लाख देतो पण गाडी द्या आत्ताच्या आत्ता मला.
मायला, हे काय येड झालं का काय? आपण 2.5 लाखाला गाडी घेतली आणि हे आपल्याला 50,000 रुपये वाढून देते. बायकोच्या हौसेला काय, आपण दुसरी 50,000 रुपयाचं तिला सोनं करू, देऊन टाकू गाडी. चला बापू, या या, नाना पैसे.
लगेच आलो घेऊन पैसे.
या पैसे घेऊन देऊन टाकतो तुम्हाला गाडी.
हा, चालेल, चला.
इथंच आहे, तुम्ही या पैसे घेऊन.
हा, ठीक आहे, चालेल.
चालतंय, या.
धन्यवाद, चला.
चला. जाऊ द्या, 50,000 रुपये आपल्याला वाढून आलो. बायकोचं स्वप्न पेटलं तर पेटलं, आपण तिला 50,000ची अंगठी करून देऊन 2.5 लाख रुपये आपले आले.
कुठं मा पैसे गेले तेव्हा मास्तरच गेलेत पैसे. आयला, चावी तर आताच राहिली. आत्ताशे चावी नाही दिली बुलेटची तुम्ही राव. तसे ती आमच्या आजच्या पत्नीची निशाणी आहे. नाही पैसे दिले तरी कोण लागा दिला.
त्याच्या आईला, हे तर पोराला आपण दिली गाडीची, ही पोरगा आपले पैसे देते का नाही? हे एक डोसक्याला ताणच आला बघा. बायकोचं स्वप्न होतं म्हणून आपण 50,000साठी गाडी दिली.
श्वेता, मी आलोच आता, बुलेट घेतली मी. आता काही बेत नाही, काय करायचे त्या पोऱ्याला? आज दिसते बरं का तिथं. आज हिला प्रपोजच करावं लागतो का काय कळा ना. अरे तिच्यासाठी राव 3 लाखाची गाडी घेतली, केटीएम काय करतो, बुलेट घेतली, बुलेट आपण ती बी. अयो, आज तर चांगलीच आहे, आज प्रपोजच केला पाहिजे. अरे ड्रेस बी भारी घातला राव तिने. त्याला पोरगी तर इथंच दिसले राव. 3 लाख घालवले तर बुलेट घेतले राव, तिच्यासाठी आज प्रपोज केलाच पाहिजे ना मग. कुठं मा पैसे गेले तेव्हा मास्तरच गेलेत पैसे. अयो, पिढा कशाला आली काय कळा ना इकडं. आईला अवघडच याचं एक.
आज मोठी गाडी.
हो, आज पाऊस आहे ना. हो.
वाव.
बरं झालं. तुझ्यासाठी गुलाब आणलाय.
Thank you. Wow, आज पण मोठी गाडी.
हो, आज पावसाचं वातावरण झालंय ना.
हो.
हो, चालेल. आयला गेले वाटते आता ही.
आईच्या गावात घातला बाय, आई घातली आता मोठी गाडी घेतोच कुठून तरी, काहीतरी नियोजन लावतो दादा. आपल्याला पटवली तर तीच पटवायची, नाही तर नाहीच कुठली. आता आईला आता काहीतरी करून गाडीचं नियोजन लावतो, लग्न करणार तर हिच्यावरच करणार.
मी पाटला.
आईला पाटलाची गाडी दिसते म्हणजे पाटला आहे इथे, चला भेटू पाटलांना आता.
मी पाटलाचा लेक, मी एकुलता एक, मी पाटलाचा लेक, मी काही.
नाद करती काय यायलाच लागतंय. तुला शिजवायचंय बाळा आजच्याला. मारतोय होय मला काय बानिया, तुला शिजवतो बघ. या या येऊन येते बापू शेटी, बापू शेटी या. पहिले काय बनवा इकडे काय झाले काय माहिती, परत पैशाला झाला असेल. या गुन्हा काय झाले काय डोक्याला टेन्शन काय माहिती. 3 लाख द्या आणि 2 लाख द्या. तर बोकडे खरेदी करायला आलोय आता मी.
मी पाटलाचा लेक, मी काहीही करीन.
मग काय काम काढलं?
पाटील
काय काम काढलं?
काय काम नाही काय तुमच्याकडे? आलोय सहज भेटा तुम्हाला.
काय पैसे बिशे लागतात काय?
नाही आता पैसे नाही लागत आता, झालं काम आमचं पैशाचं.
मग हे काय दोन बोकड घेतले दोघी
चांगले चांगले.
हॉटेलला आज हे काय कापायचे आता?
आज कुठली नाही का पाहिला मग?
हे काय दोन घेतले, हे पण घेतलंय, पण आज ते दोन घेऊन जाऊ.
चालतंय चला.
चालतंय तर चल मग, आलाय तर मस्त, चल आपण घेऊन जाऊ. बापू शेठ कशी आहे वस्तू?
मी पाटलाचा
वस्तू जायडे
नाद करते काय यायलाच लागतंय.
लेक, मी काहीही करीन.
आज दोन साहेब येते.
हॉटेल पाटीलवाडा.
हा यायलाच लागतंय. या तुम्ही बस शिकला की राव मग. या उचला मग.
चला.
वाटतं काय मग?
उचली नाही.
हा पिस्तूल तांब पडू नको, तो कापायचंय तुला आज. चल डायरेक्ट पाटील वाट्यावर चल. बरा गाडी त्यांना आपल्या मागं तिकीट टाकून नेऊ डायरेक्ट.
पाटील एवढी टाईट वस्तू आहे राव, तुम्ही चालवत चालावे त्यांना.
मग नाद करते काय यायलाच लागतंय.
आयला घेऊ का मग यांना उचलून आता नात करते म्हणजे.
हे उचल मग काय करतो मग? हे घेतो चाळीस.
अहो, पाटील बोकड मुतला मुतला तुमचा.
काय रे
अहो बोकड मुतला तुमचा.
आता काय ते मुतणार ते आता ते काय ते काय जनावर मुतणार तू काय घेतला उराव मोकार बोकांडी.
अहो म्हणलं चांगलं टाईट वस्तू आहे, म्हणलं चालवत नको नाही.
हा काय चला
बरं चला जाऊ द्या गाडीत बस चला. अरे ए काळ्या चल.
मटण खायचे ना चला. नाही मुतला जमत होती चल.
खायचे खायचे.
तुला आज माहिती होती, मला एक फ्री. चल चला. चल. हॉटेलला जाऊन खा आपलं काय काय. बापू शेठ बरा गाडीत मग.
अहो पाटील जरा थांबा, बोलायचे आपल्याला. इथं गाडीला बांधा बोकड, चला माया.
अरे बरं की गाडीत पहिले आपल्या जाऊ हॉटेलला.
नाही हॉटेल महत्वाचं नाही, आपलं काम महत्वाचं आहे पाटील. 2 मिनिटं काय लय महत्वाचं नाही बोलायचं, 2 मिनिटाचा विषय.
हा
या इकडे चला, या गाडीत बसून बोलू चला.
एवढं महत्वाचं काम आहे होय.
हा, लय महत्वाचं आहे,
इथे कोण येतं ऐकाय पण
महत्वाचं आहे. या तुम्ही गाडीत.
तुम्ही कोणी दिसतो ना.
बरोबर, चल ये.
मी पाटलाचा लेक मी.
पाटील, काय सांगू तुम्हाला, लय अडचणीत आहे मी सध्या.
काय झालं पण तुला आता?
पाटील, काय सांगू तुम्हाला, अहो, आमची आजी आहे ना आजी, ती एक मस्त 30-35 एकर जमीन आहे.
हा. हा.
पण ती आता सध्या लय सिरियस आहे, तिला ऑपरेशन करा मला 30 ते 35 लाख रुपये लागतात. तुम्हाला 35 लाखाच्या होत्या, 2 एकर जमीन लिहून देतो आजी कोण मी, पण ती आजी नीट झाल्यावर तोवर नाही भेटणार. तुम्ही आता काय बी करा, पण 30 लाखाची सोय लावा कुठेतरी, बघा काहीतरी तुम्ही आता.
अरे बाप्या, तुला 2 एकर जमीन आहे आणि 30-35 एकर कुठून काढली तू?
अहो पाटील, आजीची 30-35 एकर जमीन आहे, मला 2च एकर आहे.
असं म्हणतोय का?
हा.
बरं, बघू बघू.
पहिला पाटलाला असा चुना लावतोय, पाटील बरोबर उपदारच नाही आला पाहिजे आता.
यार, काय म्हणते बाप्या तू?
काय नाही पाटील.
तू काय चाललंय मग तू?
काय नाही, काय नाही पाटील, काय पण करा, पण पैशाचा तेवढा जुगाड लावा, तुमच्या पाया पडतो मी.
बाप्पू, मी आयला का तू नको टेन्शन गेलो. मला माहिती आहे म्हातारा माणूस घरात नसल्यावर काय होतं ती. तू नको टेन्शन घेऊ. थोड्या वेळाने काय करतो, चेक देतो, बँकेत जाऊन पैसे काढून घे आणि ते पहिले दवाखान्याचं काम करून घे. पैसे काय आज ना उद्या कमावतील. ते म्हातारा माणूस आपल्या घरात राहिलं पाहिजे, त्यांची काळजी घेतो. हा, तुला देतो पैसे.
पाटील, मी काय करतो आता, घरी जातो पहिला तुमच्या आणि चेक घेतो आणि पहिले बँकेतून पैसे काढतो आता.
हा. चालते, तिकडे पैसे घे आणि ते डायरेक्ट दवाखान्यात घेऊन जा म्हातारीला मग.
ठीक आहे, चला.
जा डायरेक्ट मग.
जातो पाटील, चला जातो.
आयला या बाप्याला 30 लाख रुपये दिलंच पाहिजे का? मला माहिती घरी म्हातारा माणूस असल्या कसं होतं ती. 30 लाख दे म्हणा, पहिले दवाखान्याचं पहिले काम करून घे.
मी पाटलाचा लेक मी काहीही करीन.
हॉटेलला जातो पहिले. चला ये, नात करते काय यायलाच लागते. तुमचा दोनचा बीज आहे. चला आता घ्या खाऊन काय खायचे ती. बस आपल्या गाडीत.
अयो, आईला पाटलाला पक्का गोडा लावलाय बरं का आपण आता. पाटील काय उपजार येत नाही. आमची म्हातारी मेलेली झाली 10 वर्ष, ह्या पाटलाला आठवलं कसं नाही आमची म्हातारी मेली आहे म्हणून. पण जाऊ दे, आई घालू चला, आपलं काम बागलंय ना. आमदार आता तू कशी आहे, आजा पंजापासून आमच्याकडे आहे म्हणून तुला सांभाळले. आता काय बागार घेणार नाही, आता फॉर्च्युनर घेणार म्हणजे घेणार आणि पाटलाला घोडा लावणार म्हणजे लावणार. चला.
नाही मला येतो पण आला नाही, फोन मी लावा नाही. यायचं.
बापू शेठ.
काय म्हणता आणि?
एवढं नसतं तुम्ही एवढं
झाला विषय त्याचा पण जरा तुम्ही काय करा, अर्जंट मध्ये खाली या, मा पाखरू कोणतं.
पाखरू?
हा, पाखरू.
कुणाचं?
आहे, चला तुम्ही आता का जाऊ मी.
पाखरू?
हा, पाखरू.
नाही, नको, तुम्ही जावा.
पाखरू काय आहे, एकाने आपल्या वर चढ बरं हे केलंय, त्याला गोडा लावायचा.
अहो, तुम्ही गाडी घेऊन चालले मला कळालं, पण गाडीचे पैसे बिशे ऐकलं काय?
पैशाचं टेन्शन घेऊ नका, तुम्हाला संध्याकाळी चेक पोचन डायरेक्ट काय आहे ते.
हो, एवढे आपले.
हा, काय असेल ते?
एवढे.
हा, ठीक आहे, चालतंय, चेक येऊन जाईल तुम्हाला.
एवढं चेक यायलाच पाहिजे. काय उद्या?
हा, येणारच.
हा.
हा, येणार. ती आमची गाडी ठेवा, उद्या द्या
हा, चालते. नाही दिली तर गाडी विकून टाकला मी.
हा, ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. आजी, फुलं किती नाही गो?
200 रुपये.
200 रुपये द्या.
या पोराला असली तर ती काय झाली, लगेच आले आणि लगेच गेलं.
लावतो काय बी होऊ दे तुझ्या आईच्या आईला. आपली गाडी काय फॉर्च्युनर पेक्षा कमी नाही. आता फॉर्च्युनरच्या तोडीतली गाडी घेतली आपण. अयो, स्वतः इथंच दिसते. आता प्रपोज हा केलाच पाहिजे. फुलल्या गुलाबी या फुलांच्या नाजूक साजूक छान कळी, अशी देखणी एक सुंदरी, नाव तिचं श्वेतापरी. अयो अयो, आज ती एकटी दिसते. आज काय हिला प्रपोज केल्याशिवाय सोडायचं नाही. अयो, ह्यो बकरा कुठून आला परत काय कळा नाही, काय जोडून द्यायना आपला खेळ.
हाय श्वेता, आज पण उशीर झाला मला.
हो.
आज गुलाब नाही भेटला, स्टॉक संपला होता. आज बिना गुलाब. बसा. चला सर.
आईला या कार्यकर्त्यामुळे आपलं 33 लाखाचं नुकसान झालंय आतापर्यंत. याला पाटलाचं आणि मास्तरचं 3 लाख. आईला ह्याला वाईट यांना दाखवतो आता बाप्पू काय चीज आहे. निवादन करू द्या.
आज लयच उशीर झालाय आपल्याला.
हो ना.
बॉस आपल्याला ओरडणार आज खूप.
तुझ्यामुळे उशीर झाला बघ.
रात्रीचा टास्क कंप्लीट केला तू?
नाही.
अरे यार, चल बघू आता काय होतंय.
शिवाय खाल्ला.
हो चालेल चालेल, चला सर, थोडंसं जोरात चला सर, थोडंसं उशीर झालाय आज खूप.
ट्रॅफिक मध्ये परत अडकेल नाही तर.
येताना पण खूप उशीर झाला आम्हाला आज, रोजच्यापेक्षा खूप लेट झाले. चला. काय यार, पाऊस पण चालू झालाय राव आत्ताच. उशीर मध्ये अजून उशीर.
आयला माझी श्वेता श्वेता गेला घेऊन येऊ. आता पोरं बोलावल्यात, त्याला चांगला चोप देतो. तेव्हाच याचा नाद सोडून 33 लाख रुपये गेला. चेष्टा वाटली काय? हा, 33 लाखात काय काय केलं असतं मी. आता याला दाखवतच. हा, माझी श्वेता माझ्यापासून लांब नेली आणि माझ्या 33 लाखाचं नुकसान झाले. याला आता गोडाच लावतो.
किरण शेट कोणी आहे? बघा हे आडू आले जरा डोक्याचं बघा ऐका नाही याला.
अहो, बघा की आता आपल्याला उशीर झालाय आणि त्या तीन गाडी आपल्याला आडवी मारले, असं कुठे पद्धत असती का?
कोण बावळट काय माहिती, अक्कल नाही का त्याला?
चला बरं खाली उतरून बघू.
बाबा बघूच काय करू, कोण येतो बघूच. हा बरोबर, कोण येतो आपल्या गाडीला आडवी गाडी मारतोय तो. आमच्या गाडीला आडवी गाडी का मारली रे?
ए, तुला अक्कल बिक्कल आहे का नाही? माझ्या श्वेतामुळे माझी श्वेता गेली ना माझ्यापासून लांब.
अरे, कोण आहेस तू?
हा? अरे तू KTM घेतली म्हणून मी बुलेट आणली, तू आवरा घेतली म्हणून MG Hector घेतली.
बोला.
हा, काय चाललंय तो? 33 लाख रुपये नुकसान झालंय तुझ्यामुळे. हा, तू त्या श्वेतापाशी अजिबात थांबायचं नाही, तिला अजिबात फिरवायचं नाही परत आता. ती माझी आहे. अजिबात तू तिला फिरवायची नाही.
आम्ही त्याला बोलवतो.
हा बोलू.
श्वेता बाहेर, हा कोण आहे रे? तू एकटी कायला कोण आहे हा?
हा ओळखतो तुम्ही. हाच आहे तो. त्या दिवशी आमच्या घरी आला होता, म्हणला मला 100 एकर जमीन आहे आणि 2 एकर पण नाही हो तुम्हाला. का खोटं बोलला तुम्ही?
मी नाही खोटं बोललो ते.
मग खरं आहे का ते 100 एकर जमीन आहे तुम्हाला?
नाही, मला 2च एकर जमीन. ते आमच्या इथले गावातले अहो ते अध्यक्ष आणि सरपंच होते, त्यांच्यामुळे खोटं बोलायला आलं. ते मला काय म्हणले, लग्न जमवायचं असेल तर खोटं बोलल्याशिवाय पर्याय नाही, त्याच्यामुळे मी खोटं बोललो.
मग तुम्हाला अक्कल नव्हती?
मला तुम्ही खूप आवडता.
काय बोलतोय हा?
डोकं आहे का तुला डोकं?
पण डोकं आहे ना.
मग काय बावळटासारखं? माझ्या अपेक्षा माहितीत ना तुला काय काय?
तुझ्या अपेक्षा आहे त्यासाठी मी फॉर्च्युनर पेक्षा कमी नाही गाडी, 40 लाखाची गाडी घेतली.
हा का?
मग फ्लॅट लवकरच घेऊ.
आणि फ्लॅटचं काय केलं?
फ्लॅटचं काय एवढं जास्त काय.
कधी घेणार, देणार कधी तू?
लग्न झालं की दुसऱ्या दिवशी फ्लॅट. अगं तुझ्यासाठी मी 40 लाखाची गाडी आणली, फॉर्च्युनर पेक्षा कमी नाही. हा, त्यात बुके बी घेऊन आलो. थांब, मी बुके घेऊन आलो.
ह्याचं काय चाललंय सारखं सारखं कटकट काय याची?
अरे काय असं करतोय हा?
अजून छान कळी, अशीच देखणी एक सुंदरी, नाव तिचं श्वेतापरी. I love you.